अगोदर गव्हाच्या पिठापासून जीरा पुरी करणार आहोत. त्यासाठी ते मी 1 चमचा जिरे घेतलेले आहे, ते भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यात आपल्याला 6 ते 7 काळी मिरी टाकायची आहे, ते पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता ह्याला आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. जाडसरच वाटायचं आहे. हे बघा, एवढं असं करायचं आहे आपल्याला. आपण गव्हाच्या पिठापासून पुऱ्या करणार आहोत, तर त्यासाठी इथे मी 1 वाटी मोठा असं भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते जवळजवळ 300 ग्राम आहे. आणि मगाशी आपण जे जिरा आणि काळी मिरीची पावडर करून घेतलेली ते घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे ह्याच्यात. आणि तुम्ही तेल किंवा तूप घेऊ शकता, ते मी अर्धी वाटी घेतल्याने चांगलं कडकडीत गरम केलेलं आहे, त्याच्याने पुऱ्या चांगल्या खुसखुशीत होतील. आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे याचं. आणि हे आपण 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आणि 10 मिनिटांनी पुऱ्या करायच्या. तूप घेतलेलं गरम करून, तुम्हाला हवं तर तुम्ही तेलही घेऊ शकता. आता आपण छोटे छोटे गोळे घेऊन लहान अशा पुऱ्या लाटून घेऊया. आपली पुरी लाटून झाली आहे. तुमच्याकडे असं फोक असेल तर ते घ्या, नाहीतर सुरी घेऊन पुरीला छोटे छोटे असे कट्स द्या आणि तेल चांगलं कडकडीत गरम करा आणि पुऱ्या सोडून तळून घ्या. तुम्ही गॅस स्लो करू नका, कारण जसं आपण पुरी सोडणार तेलाचं तापमान जरा कमी होऊन जातं, म्हणून फास्टच ठेवा गॅस. नंतर तुम्ही स्लो असं करून तळू शकता पुरी. तर सर्व पुऱ्या आपण अशाच तळून घेऊया. बघा, सगळे मस्त असे छान लाल एकदम झाले, मस्त अशी एकदम क्रिस्पी झालेली आहे पुरी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कळवा व आपल्या चॅनल Namratas kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.